नमस्कार मित्रांनो आज माझ्या आयुष्यातील सगळ्यात सॅळ असा दिवस होता असं दुःख मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही अनुभवलो नव्हतं माझी प्रशासकीय बदली झाली आहे आणि आज माझ्या या शाळेवरचा शेवटचा दिवस आहे आपले सर आज बदलीहून दुसऱ्या शाळेवर जाणार आहेत ह्या विचाराने हे सु हे चिमुकले जीव अगदी सैरबीर झाले आहेत सर्व अचानक असं झालं काल रात्री मॅसेज आला त्यामुळे मुलांना साधं सांगताही आलं नाही की मी उद्या नाही खरं म्हणजे मुलांपेक्षा माझंच मन जसं सेरफीर झालं होतं एक प्रशासकीय बदली आणि शाळेतील साठ गरीब आदिवासी मुलांच्या उज्ज्वल भविष्याची राख रांगोळी मित्रांनो सात मे दोन हजार एकोणीस रोजी मी शाळेवर हजर झालो आणि आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शाळेतनं रिलीव होतोय या सहा वर्षात मला शाळेची जेवढी सेवा करता आली तेवढी मी प्रामाणिकपणे केली आहे मला सांगायला आनंद होईल जेव्हा मी या शाळेवर हजर झालो तेव्हा जेमतेम सत्तावीस विद्यार्थी होते पहिली तर चौथीपर्यंतचे वर्ग होते आज मात्र साठ चुणचुणीत असे विद्यार्थी आहेत पहिली तर सहावीपर्यंतचे वर्ग सुरू आहेत शंभर टक्के मुलं नियमितपणे दररोज शाळेत येतात स्थलांतर झिरो टक्के आहे एकही मूल वीटभट्टीवर जात नाही कदाचित आदिवासी पट्ट्यातील ही माझी अशी पहिली शाळा असेल सर्व मुलं अस्लिखितपणे वाचन करतात बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यांचे मोठमोठी उदाहरणं सोडवतात सर्व मुलांचे पाठ आहेत काही हुशार मुलांचे तर अगदी दहा हजारपर्यंत पाढे पाठ होण्याच्या मार्गावर आहेत मित्रांनो एकंदरीत मलावकर मलावकरपाडा ही माझ्यासाठी फक्त शाळा नव्हती हो तर तो माझा ड्रीम प्रोजेक्ट होता मला या शाळेतील प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण देऊन सरकारी नोकरदार अधिकारी व्यावसायिक किंबहुना त्याच्या पलीकडे जाऊन एक आदर्श सुजाण सुसंस्कृत नागरिक घडवायचा होता माझ्या ह्या चिमुकलांच्या प्रत्येक झोपड्याचं रूपांतर मला चांगल्या पक्क्या घरात नवे बंगल्यात करायचं होतं या माझ्या गरीब आदिवासी बंधू भगिनींचं दुःख दारिद्र्य दूर करून त्यांना सुखी शांत समृद्ध जीवन द्यायचं होतं शिक्षण रूपी परिसाने मला त्यांच्या आयुष्याचं सोनं करायचं होतं आणि त्यासाठीच चालला होता हा सर्व अट्टाहास मित्रो मी कधीच ऊन वारा पाऊस पाहिला नाही विजा पाहिल्या नाहीत अगदी सुट्टीच्या दिवशीसुद्धा आमची शाळा सुरू असायची दिवाळी उन्हाळी सुट्टीतदेखील आमची हे चिमुकले अगदी आनंदाने शाळेत येत होती कोरोनासारख्या देखील आमची शाळा भूमिगतपणे आमराईमध्ये सुरू होती प्रत्येक सण मी या लेकरांसोबत आनंदाने पाड्यावर साजरा केलेला आहे स्वतःच्या लेकरांपेक्षा जास्त जीव मी या लेकरांमध्ये आहे आज मला हे निरागस बालकांना सोडून जावं आहे मला यांचा भाग्योदय करायचा होता पण दुर्दैवाने त्यांचा भाग्योदय करणारा हा शिक्षक रूपी सूर्य त्यांना सोडून जातोय म्हणूनच भयंकर अंधाराच्या भीतीने लेकर। ही लेकरं अगदी टाहू फुळून रडत आहेत त्यांना झालेल्या दुःखाला वाट करून देत आहेत मित्रांनो असा दिवस कोणाच्या आयुष्यात येऊ नये एवढंच सांगे जो दिवस येऊ नये असं आपल्याला वाटत होतं तो दिवस शेवटी येऊन पोहोचला तर मग काय घड्यात असते ना तर परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि परिवर्तनाप्रमाणे आज प्रशासकीय बदली जरी झालेली आहे तर देवाला प्रार्थना करा की तुमच्या भविष्यासाठी काहीतरी मार्ग निघू दे कमिटीचे काही सदस्य आलेले आहेत आहे गा गा। माझ्या गावाला द्या त्या कमिटीच्या सर्व सदस्यांना द्या या सहा वर्षात शिक्षक म्हणून मी तुमच्या मुलांना ज्ञानदान करत असताना काही चुकलं असेल माझ्याकडून तुमच्या मुलांना ओढले गेलं असेल कधी कठोर वाढलं गेलं असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागतो तुम्ही बऱ्याच वेळेस तुमच्याशी मी कठोर लागलो तुम्हाला अभ्यास यावा म्हणून ओरडलो त्याबद्दल खरंच मनापासून क्षमा क्षमा करावाला खूप अभ्यास करावा तुम्हाला मी आजपर्यंत गरज बघायचो ना आता हृदयात तुम्ही सगळे माझ्या आहेत सगळे माझ्या मनात आहे मी मना सगळ्यांना बघत राहीन सगळ्यांना माझ्या शुभेच्छा माझे आशीर्वाद तुम्हाला पाठवत राहील तुम्ही नक्कीच खूप होणार खूप पुढे जाणार संख्या संख्यापेक्ष दश कोटी पर्यंतच्या संख्या ओळखतो दश अब्दाजापर्यंतच्या सागर दादा व्हायचा तुला काय व्हायचं आहे हा पण नाही करायचा तशी का ताई मॅडम व्हायचा बाई तुलायचा बस करायचा भाई असाई

आता जराने दहा हजार पंचाहत्तर चा पाठ केला दहा हजार सॉरी नऊ हजार पंचाहत्तरचा एक एक्याण्णवचा आणि आता तर गाडी दहा करून मिळत होती काय नाही होईल तुझ्या लेकरांचा देव बघेल देव आहे तुमच्या पाठी नको ते रडू नको एवढ शिवतही काय नाही आता दहा वरी आलाय ना आता लहान वीस वरी होईल तू मॅडम होईल येतेच माझ्या जयवर मॅडम वया हो and <laughs>